मित्रांनो, शेतकरी मित्रांसाठी एक अतिशय महत्त्वाची बातमी आहे. तर खरीप Pik Vima दोन हजार पंचवीस चे अर्ज आता भरण्यास सुरुवात झाली आहे. तर हे अर्ज एक जुलैपासून एकतीस जुलैपर्यंत म्हणजेच एक महिन्याच्या कालावधीत तुम्हाला खरीप पीक विमाचा अर्ज भरायचा आहे. तर हा अर्ज तुम्ही तुमच्या मोबाईलने क्रॉप इन्शुरन्स या ॲपद्वारे किंवा ब्राउझरवर जाऊन सुद्धा तुम्ही भरू शकता, किंवा तुम्हाला ते जमत नसेल तर सी एस सी सेंटरवर जाऊन सुद्धा तुम्ही तुमचा Pik Vima अर्ज भरू शकता. तर हा Pik Vima भरण्यासाठी शेतकऱ्याकडे शेतकरी ओळखपत्र म्हणजेच ॲग्रिस्टॅक फार्मर I D असणे आवश्यक आहे. तर त्याचबरोबर शेतकऱ्यांचे आधार कार्ड, शेतीचा सातबारा व आधार लिंक असलेले बँक खाते व तुमच्या आधार कार्डला लिंक असलेला तुमचा मोबाईल नंबर हे असणे गरजेचे आहे. तर आता या अगोदर आपण एक रुपयामध्ये Pik Vima अर्ज भरत होतो, तो आता बंद करण्यात आला आहे. तर आता तुम्हाला खरीप पिकासाठी दोन टक्के व रब्बी पिकासाठी दीड टक्के व खरीप व रब्बी हंगामातील नगदी पिकासाठी पाच टक्के रक्कम तुम्हाला भरावी लागणार आहे. तर त्यानंतर तुम्हाला तुमच्या पिकाची ई पीक पाहणी करणे सुद्धा बंधनकारक करण्यात आली आहे.